दक्षिण सोलापूर तालुक्यातील कर्देहळ्ळी आणि मुस्ती येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू यांनी केली.
सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावेत, अन्यथा अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कर्देहळ्ळी आणि मुस्ती इथं अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आले असताना ते माध्यमांशी बोलत होते. बजेट डिक्लेअर केल्यानंतर यातील खर्च शेतकऱ्यांवर किती होतो, उद्योगपतींवर, नेत्यांवर, अधिकारी कर्मचाऱ्यांवर किती होतो, प्रत्यक्ष मतदारांवर किती होतो याचा लेखाजोखा सरकारनं आम्हाला द्यायला हवा, असं त्यांनी यावेळी सांगितलं. कर्देहळ्ळी आणि मुस्ती इथं त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली. यावेळी मंडल अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक यांच्याकडून पंचनाम्याबाबतची माहिती जाणून घेतली. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची दखल घेण्याच्या सूचना यावेळी त्यांनी केल्या.
किती आणि तो आमचा खर्च होतं किती, तो उद्योगपत्यांवर किती होतं, आमच्यावर किती होतं, कर्मचारी अधिकाऱ्यावर किती होतं, नेत्यांवर किती होतं आणि प्रत्यक्षात मतदारावर किती होतं, याचा खरं तर लेखाजोखा सुद्धा आला पाहिजे. म्हणजे शंभर रुपये जर आले तर तो आम्हाला किती भेटतं आणि बाकीच्यांना किती देतं, हा हिशोब सरकारकडून घ्यायचा आहे. आणि म्हणून हे आंदोलन आम्ही आता अठ्ठावीस तारखेला.
कर्देहळ्ळी इथं प्रहार जनशक्ती पक्षाच्या दिव्यांग क्रांती आंदोलन शाखेचं उद्घाटन माजी मंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांचा शेतकऱ्यांच्या वतीनं विठ्ठल मंदिरामध्ये मावळ्याचा फेटा चाबूक देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कृष्णात पवार, बसवराज शेगावकर, ॲडव्होकेट शरद पाटील, मोहसिन तांबोळी, अभिजित कुलकर्णी आदी उपस्थित होते.